आघाडीची ते पण येत आहेत. तो ज्याप्रमाणे एक प्रवेशचा कार्यक्रम चालू आहे, दररोज मुक्तागिरीमध्ये साहेबांच्या नेतृत्वात हजार हजार दोन दोन हजार लोकांचा प्रवेश होतो. हा जो प्रवेशचा कार्यक्रम चालू आहे म्हणजे शिवसेना महाराष्ट्रात या देशात एक फास्टेस्ट ग्रोईंग पार्टी आहे आणि या पार्टी या देशात या महाराष्ट्रात एक नंबरची पार्टी होऊ शकते. याप्रमाणे कार्य आमचा कामकाज आमचा चालू आहे. तो सर्वांचा प्रवेश होईल आज. एक हळू तो थोडा थोडा एक प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही घेणार. प्रवेशचा कार्यक्रम लंबा जास्ती लांब करू शकत नाही. याचप्रमाणे दुसरा एक विषय आहे साहेब, तुम्हाला महाराष्ट्रात तुमची जी ओळख आहे तो लाडका भाऊ, लाडकी बहिणीचा लाडका भाऊ, हा तुम्ही शिल्पकार आहात लाडकी बहीण योजनाचे. आणि तुम्ही 4 जूनला ही योजनाची घोषणा केली आणि 17 ऑगस्ट म्हणजे रक्षा बंधनच्या पूर्वी आमची जो लाडकी बहिणी होती 2-2.5 कोटी त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे पोहोचला. म्हणजे 2-2.5 महिन्यात या देशात कुठल्याही सरकारची योजना लागू होत नाही, होऊ शकत नाही, पण ही योजना लागू झाली. याच्यामध्ये शिवसेना भाजपचे कार्यकर्त्यांचा एक जोरदार योगदान आहे, पण त्यांच्यापेक्षा ज्यांचा सर्वात जास्त योगदान आहे तो म्हणजे अंगणवाडी सेविका, आशा वर्कर आणि आरोग्य सेविका आहे. तो असा काही ठराविक अंगणवाडी सेविका ज्यांचा काही स्वार्थ नव्हता. ठीक आहे, आम्ही ठरवलं की महिलांना द्यायचा, बहिणीला द्यायचा, बहिणीला 1000 रुपये आम्ही दिला, पण 1500 दिला, पण त्यांचा काही स्वार्थ नव्हता, पण तरीही त्यांनी रस्त्यावर उतरून घरोघरी जाऊन त्यांनी योजना राबवली आणि एकदम चांगल्या रीतीने राबवलेली आहे. तो अशी काही ठराविक अंगणवाडी सेविकांना आम्ही इकडे बोलावले आहे साहेबांच्या हस्ते. त्यांना साहेबांतर्फे एक सप्रेम भेट, एक भावाकडून जो आहेर असतो तो आहेर आम्ही देतो. फक्त साडी नाही, बांगडी आणि बिंदी पण, म्हणजे एक सुहागच्या संपूर्ण व्यवस्था आम्ही केलेली आहे. साहेबांकडून हा एक सत्कारच्या एक प्रेमा पोटीने असा आम्ही एक इकडे अरेंजमेंट केलेला आहे. 2 मिनिटं, 2-10 मिनिट असा आम्ही घेणार. आणि आता बस ह्या दोन कार्यक्रम आहेत, त्यानंतर साहेबांचं भाषण होईल. बस मी एवढाच सांगू इच्छितो. आजच्या प्रस्ताविकमध्ये आपण सगळे एवढा मोठ्या संख्यामध्ये आलात आणि साहेब इकडे आलेत आणि साहेबांबरोबर आमचे वायकर साहेब, आमचे खासदार साहेब आलेत. आपण सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देतो आणि या कार्यक्रमात सर्वांचं स्वागत करतो. आपण पण स्वागत मी करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय भीम.
कार्यक्रम पत्रिकेप्रमाणे आता अंगणवाडी सेविकांचा सत्कार होईल. त्यांनी ताबडतोब व्यासपीठावर यायचंय. शिंदे साहेबांच्या हस्ते भाषण करू रवींद्र वायकर, स्थानिक खासदार वायकर साहेब आपल्याला संबोधित करतील. शिंदे साहेबांच्या कार्यक्रमाची व्यस्तता लक्षात घेता आपण सर्वजण
वेळ अत्यंत कमी आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना माननीय balasaheb thackeray यांना वंदन करून आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख शिवसेना पक्षाचे प्रमुख माननीय शिंदे साहेब, ज्यांच्या कार्यक्रमासाठी ज्यांनी कार्यक्रम लावलेला आहे ते संजय निरुपमजी, व्यासपीठावर बसलेले सर्वच सन्मानित बंधू भगिनी मातानो, आम्ही आता जे उद्घाटन केलं शिंदे साहेबांनी, त्याच्यामध्ये त्यांनी कुस्ती याला प्राधान्य दिलं. याच कुस्तीच्या बाबतीमध्ये सांगू शकतो, पहलगाममध्ये ज्या निरपराध लोकांना अतिरेक्यांनी पाकिस्तानाच्या माध्यमातून अतिरेक्यांनी 26 लोकांना मारलं आणि त्याचा वचपा ज्या पद्धतीने आपल्या जवानांनी केला त्या सर्व जवानांना सॅल्यूट करतोय. ज्या पद्धतीने कुस्ती आपण आखाडा केला त्या पद्धतीने पाकिस्तानाला देखील चीत भारताच्या जवानांनी केलंय, त्यांना माझा सॅल्यूट आहे. आणि या सर्व जवानांच्या मागे सर्व भारतवासीय एकवटून उभे राहिलेले आहेत. हे ज्यावेळेला घडत असताना काही पर्यटक हे जम्मू काश्मीरमध्ये होते आणि अशा लोकांना भीती निर्माण झाली होती. आमच्या विभागामधून देखील अनेक लोक त्यामध्ये होते आणि त्या लोकांना आणण्याचं पहिलं कार्य जर कोणी केलं असेल तर आपले माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी त्या ठिकाणी जाऊन त्या लोकांना स्वतः जाणं हे प्रामुख्याने महत्त्वाचं असतं. आदेश तर देता येतात, परंतु स्वतः जाऊन त्या ठिकाणी आणण्याचं जे प्रयोजन केलं त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्र आपली स्तुती करतोय, संपूर्ण हिंदुस्थान आपली स्तुती करतंय. तिथली लोक देखील त्या पद्धतीने बोलतायत. आपण केलेल्या कार्यामध्ये दोन कार्य मला अत्यंत आवडली, एक लाडकी बहीण आणि तुम्ही केलेल्या ऑक्ट्रायमध्ये सूट. ऑक्ट्राय नाके ज्या पद्धतीने आपण काढून टाकले, अनेक योजना केल्यात आपण आपल्या कारकिर्दीमध्ये, परंतु या दोन योजना या लोकांना जास्त भावलेल्या आहेत. आणि त्यामुळे आता मी आणखीन एक मागणी करू इच्छितो, या मुंबईमधील असलेल्या झोपडपट्टीवासियांना, ज्याचं स्वप्न हिंदू हृदय सम्राट माननीय balasaheb thackeray आणि 40 लाख लोकांना घरकुल देण्याचं केलं होतं, ती पूर्ण करण्याचं काम आता आपण आपल्या हातामध्ये घेऊन या इलेक्शनपूर्वी कायद्यामध्ये आपण बदल केलेला आहे, परंतु त्याची इम्प्लिमेंटेशन या 4 महिन्यामध्ये करून जास्तीत जास्त लोक आणि याच्या पुढचं टार्गेट लोकांना घरकुल चांगलं देणं आणि त्याच्या कारणाने न असल्या कारणाने झोपडपट्ट्यामध्ये राहत नसल्या कारणाने मुली देखील मुलांना द्यायला आता घाबरायला लागलेत. मुली म्हणतात बाबा तुझ्याकडे काय बिल्डिंगमध्ये घर आहे का, मी या झोपडपट्टीत येणार नाही. आणि यासाठी आपला नारा असेल इलेक्शनचा, सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत 4 महिन्यामध्ये इलेक्शन घ्यावे. या वेळेला आपला नारा असेल शिवसेना प्रमुखांचं स्वप्न 40 लाख झोपडपट्टी असे स्वप्न मी पूर्ण करणार, आम्ही मंत्री आपण आहोत, या पद्धतीने आपण आदेश द्यावे एवढी सुद्धा माझी मागणी करतो. आणि मला इथे भाषण करण्यासाठी या वेळेत भाषण करायचं होतं, एवढंच भाषण करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. संजय निरुपमजी, आपल्या उपक्रमाला शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तत्पूर्वी साधना मानेताई माझ्याकडे काल आल्या आणि मला म्हटलं साहेब तुमच्याबरोबर काम करायचं आहे, तुम्ही शिंदे साहेबांना विचारणार का? मी शिंदे साहेबांना आता विचारलं, म्हटलं एक वाघीण 4 वेळा नगरसेवक आणि विभाग प्रमुख म्हणून आपल्याकडे येत आहे, तिचा देखील आपल्या पक्षामध्ये आपण स्वीकार घेण्यात यावं अशी आपल्याला विनंती करतो त्यांच्या वतीने. आणि मी इथेच आपलं भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आता साधनाताई माने यांचा पक्षात जाहीर प्रवेश. साहेबांचा डायरेक्ट भाषण. आणि आता येस, आपले लाडके उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे प्रवेश बोलतो ना मी, तुम्ही ऐकत नाही. प्रवेश प्रवेश साधनाताई माने यांचा शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश. त्यानंतर या चला, हा द्या द्या द्या, हा. त्यानंतर विभाग प्रमुख स्वप्नील टेंबोलकर यांच्या मार्फत गोरेगाव मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष बिरेन लिंबाचिया यांचा प्रवेश. बाद में बाद में बाद में बाद में. त्यानंतर गोरेगाव पश्चिम येथील विभाग क्रमांक 56 चे मनोज गौड यांचा प्रवेश. त्यानंतर समाजवादी पार्टीचे सचिव संतोष यादव यांचा 20 कार्यकर्त्यांचा प्रवेश. त्यानंतर मालाड मालवणी पश्चिम शाखा क्रमांक 33 उबाठाचे शाखा प्रमुख श्री अमीरुद्दीन तालुकदार यांचा सुद्धा शिवसेनेत जाहीर प्रवेश. फार मोठ्या प्रमाणावर आज या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश होत असल्यामुळे प्रत्येकाचं नाव घेणं आणि त्यांच्याबरोबर आलेल्या कार्यकर्त्यांसुद्धा नामोल्लेख करणं थोडं कठीण आहे, पण तरी सुद्धा तुम्ही वीरेन लिंबाचिया गोरेगाव मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष यांचा प्रवेश या ठिकाणी होत आहे.
Check, test, test, hey, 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 check, test, test, hey, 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 okay.
समाजवादी पार्टीचे सुद्धा कार्यकर्ते आपल्यामध्ये आलेले आहेत. आम आदमी पार्टीचे सुद्धा पदाधिकारी आपल्यामध्ये प्रवेश करत आहेत.
शिवसेना शाखा क्रमांक 33 उबाठाचे शाखा प्रमुख श्री अमीरुद्दीन तालुकदार हे सुद्धा आपल्या 300 कार्यकर्त्यांसह या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी उपस्थित आहेत. माननीय शिंदे साहेब प्रत्येकाचं अगदी मनपूर्वक पक्षामध्ये त्यांना प्रवेश देऊन त्यांची जबाबदारीची जाणीव करून देत आहेत. प्रतिमा खोपडे आणि आता शिंदे साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
छत्रपती शिवाजी महाराज की
महाराज जय.
जय. भवानी. भारत माता की, भारत माता की. माझ्या सर्व उपस्थित लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, लाडक्या बहिणीच खूप आहेत, सगळीकडे लाडक्या बहिणीच आहेत. आणि आजच्या या अभ्यासिका आणि प्रशिक्षण केंद्र उद्घाटन प्रसंगी उपस्थित मगाशी आपले मंत्री होते आशिष जयस्वाल, खासदार रवींद्र वायकरजी, शिवसेना प्रवक्ते संजय निरुपम, आमदार मुरजी पटेलजी, अध्यक्ष प्रदूषण महामंडळ सिद्धेश कदम, शिवसेना प्रवक्त्या शीतलताई म्हात्रे, स्वप्नील टेंबोलकर, राजूल पटेल, राजू पेडणेकर, अल्ताफ पेवेकर, वैभव भराडकर, उदय सावंत, साधनाताई माने ज्यांचा आता प्रवेश झाला त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. अनेक लोकांचे आज प्रवेश झाले. हे सर्व व्यापारी संघ आहे, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे सगळे लोक शिवसेनेमध्ये दाखल झालेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. ज्ञानेश्वर सावंत, व्यासपीठावरील सर्व आपल्या वायकर ताई पण आहेत, सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आता बराच वेळ आपण बसलेला आहात, त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही. मी एकदम थोडक्यात शुभेच्छा या ठिकाणी देणार आहे. आज संजय निरुपम यांनी अतिशय चांगली तीन कामं केलेली आहेत. एक, हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray अभ्यासिका आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचं धर्मवीर आनंद दिघे सरकारी नोकरी भरती प्रशिक्षण केंद्र.
आणि एक मातीचा पैलवान लोकांचा आखाडा. आता मॅटवर गेले कुस्ती, परंतु संजय निरुपम हे मातीचा आखाडा, या मराठमोळा मातीचा आखाडा विसरले नाहीत. मी संजय निरुपम यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आता सगळे इथं संजय निरुपम पण आहेत आणि प्राध्यापक संजय मोरे हे पण आहेत आणि त्यांनी balasaheb thackeray IAS प्रशिक्षण योजना, कुठे गेले संजय, यांनी त्याच्यामध्ये मोठा सहभाग त्यांचा आहे. आणि खऱ्या अर्थाने हे दोन्ही संजय चांगले आहेत. सगळे संजय सारखे नसतात, बरोबर आहे ना? पण हे दोन संजय चांगले आहेत आणि राजकीय धामधुमीत पण सामाजिक भान ठेवणारे आहेत. आणि आज त्यांनी सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी एक अभ्यासिका तयार केली आहे. त्याचबरोबर बाळासाहेबांनी नेहमी सांगितलं की सरकारी कार्यालयामध्ये या ठिकाणी आपल्या भूमिपुत्राला नोकरी मिळाली पाहिजे. ती सरकारी नोकरी मिळण्यासाठी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं प्रशिक्षण त्यांच्या नावाचं केंद्र केलेलं आहे. आणि म्हणून संजय मोरे यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि संजय निरुपम यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे या ठिकाणी सर्वसामान्य विद्यार्थ्यांना घरामध्ये अभ्यास करण्याची सोय नसते, छोटं घर आहे आणि त्या घरामध्ये अभ्यास कसा करायचा, कसं पुढे जायचं, कसं शिक्षण घ्यायचं, कसं नंबर काढायचा पहिला, या सगळ्या अडचणी ज्या आहेत या अडचणी दूर करण्याचं काम संजय निरुपम यांनी केलं आणि एक चांगली अभ्यासिका या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने लोकाधिकार समिती ही देखील काम करते. लोकाधिकार समितीचे लोक पण आपल्याकडे आलेले आहेत आणि शासकीय नोकऱ्यांमध्ये आपल्या भूमिपुत्राला न्याय मिळाला पाहिजे यासाठी त्या काळामध्ये सुधीर भाऊ जोशी यांनी चांगलं काम केलं, डोंगरा एवढं काम केलं.
आणि म्हणून त्यांचा कित्ता गिरवण्यासाठी संजय निरुपम त्या मूळ कामाकडे वळले. या ठिकाणी मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि म्हणून या ठिकाणी अशा प्रकारची केंद्र जी आज उभी राहिलेली आहेत, अशा प्रकारची केंद्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला उभी करायची आहेत. आणि खऱ्या अर्थाने गोरगरीब सर्वसामान्य विद्यार्थ्यांना या अभ्यासिका आणि नोकरी प्रशिक्षण केंद्राचा लाभ झाला पाहिजे, यासाठी या दोन्ही जे दोन्ही उपक्रम हाती घेतले ते अतिशय अभिनंदनीय आहेत. खऱ्या अर्थाने आपण बघतो की मुलांमध्ये टॅलेंट आहे, मुलांमध्ये चांगली क्षमता आहे, मुलं हुशार असतात, पण त्यांना थोडं मार्गदर्शन करण्याची आवश्यकता असते. आणि अनंत अडचणींवर मात करून आपण पाहतो गरीब घरातली मुलं पण आज मेरिटमध्ये येतात, चांगले गुण मिळवतात आणि आपल्या शहराचं, आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं नाव करतात. आणि खरं म्हणजे आज जयंत नारळीकरांसारखे शास्त्रज्ञ आपल्याकडे तयार झाले. अशा मेहनती आणि अभ्यासू विद्यार्थ्यांमधून नारायण मूर्तींसारखे उद्योगपती देखील जन्माला येतात. आणि म्हणून कोणीही कुणालाही आपण स्वतःला कमी लेखण्याची गरज नाही. प्रत्येकामध्ये स्पार्क असतो, टॅलेंट असतो, सगळं असतं, बुद्धी असते, जिद्द असते, चिकाटी असते, फक्त त्याला मार्गदर्शन आवश्यक असतं. आणि म्हणून आज मी या ठिकाणी एवढंच सांगतो, बाळासाहेबांच्या नावाचं हे अभ्यासिका आहे. बाळासाहेबांचा आशीर्वाद या विद्यार्थ्यांना जरूर लाभेल. त्याचबरोबर बाळासाहेबांचे विचार काय होते या ठिकाणी आज बाळासाहेब नेहमी म्हणायचे, नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारे हात निर्माण करा. आणि म्हणून आज या ठिकाणी नोकरी प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी उभं राहत आहे. आज मला अभिमान आहे, मी मुख्यमंत्री असताना गडचिरोली सारख्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री मी होतो तेव्हा गडचिरोली जिल्ह्यामध्ये टाटा कंपनी सोबत आपण इनोव्हेशन, इन्व्हेन्शन आणि इन्क्युबेशन सेंटर केलं. दरवर्षी 7,000 मुलं तिथं ट्रेनिंग घेत आहेत आणि उद्योगपती होत आहेत. ते तसंच आपण कल्याणमध्ये सुरू केलं, पुण्यामध्ये आता सुरू करतोय, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपण हे सुरू करतोय. मुंबई महापालिकेच्या शाळांमध्ये मंगल प्रभात लोढा यांचं स्किल डेव्हलपमेंट सेंटर आहे. या स्किल डेव्हलपमेंट विभागातून प्रत्येक महापालिका शाळेमध्ये शिक्षण घेताना स्किल डेव्हलपमेंटचं शिक्षण देण्याचा देखील आपण निर्णय घेतला. आणि म्हणून मगाशी संजय निरुपम यांनी सांगितलं की मुख्यमंत्री असताना अनेक निर्णय घेतले. वायकरजी म्हणाले या ठिकाणी प्रत्येकाला घर पाहिजे, पुनर्विकास झाला पाहिजे. या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो, परवाच कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण कॅबिनेटमध्ये एक निर्णय घेतला, नवीन गृहनिर्माण धोरण जाहीर केलं. या नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं आणि नोकरदार माझ्या लाडक्या बहिणी, शिक्षक, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, गिरणी कामगार आणि औद्योगिक कामगार देखील जे नोकरी करतात त्यांना देखील त्या घरांमध्ये सवलतीची घरं मिळाली पाहिजे, हा आपण त्यामध्ये निर्णय घेतला. आणि म्हणून या मुंबईमध्ये ज्या झोपडपट्ट्या रखडलेल्या आहेत, जे म्हाडाचे इमारती त्यांचं अनेक वर्ष रखडलेले प्रकल्प आहेत, हे प्रकल्प पुढे नेण्यासाठी आपल्या सरकारने निर्णय घेतला आहे. आणि म्हणून फक्त आता SRA MHADA नाही तर MMRDA, BMC, CIDCO, MIDC, MSRDC, Mahapreet या सगळ्या सरकारी प्राधिकरणाला आपण यामध्ये सामील करून घेतलेला आहे. आणि म्हणून मगाशी रवींद्र वायकरजी म्हणाले की या ठिकाणी टोल लाडकी बहीण योजना आपण केली. मी लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो, कोणी किती काही म्हटलं, कोई भी विपक्ष वाले कहेंगे कि ये लाडकी बहन योजना बंद हो जाएगी, लेकिन मैं कहता हूँ ये लाडकी बहन योजना कभी भी बंद नहीं होगी. लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. विरोधी पक्षाने किती आदळआपट केली तरी सुद्धा ही लाडकी बहीण योजना आपण सुरू केली, ती कायम सुरू राहणार, हा शब्द आमचा आहे. निवडणुकीमध्ये जे जे आम्ही शब्द दिलेले आहेत, मग लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी लखपती असेल, मुलींचं मोफत शिक्षण असेल, शेतकऱ्यांना न्याय देणं असेल, या सगळ्या सगळ्या ज्या काही योजना आम्ही जाहीर केल्या त्या आम्ही टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आमचं सरकार प्रिंटिंग मिस्टेक वाला सरकार नाही. मागच्या वेळेस एका सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांनी लाईट बिल माफ केलं, वीज बिल माफ केलं, घोषणा केली, निवडून आले. निवडून आल्यावर लगेच दुसऱ्या दिवसापासून विजेची बिलं पाठवली. बोले निवडणुकीमध्ये जे सगळं वचन दिलेलं असतं ते सगळं पाळायचं नसतं, प्रिंटिंग मिस्टेक झाली असेल, अशी प्रिंटिंग मिस्टेक करणारे आम्ही नाही. दिलेला शब्द पाळणारे आपली महायुती सरकार आहे. आणि म्हणून महायुती सरकारने अनेक निर्णय आपण घेतले. टोल नाक्याचा निर्णय पण घेतला, मुंबई एंट्री पॉइंट सगळे खुले करून टाकले. अशा प्रकारचे अनेक निर्णय आपण घेतले. आज मुंबईमध्ये मी आताच एका सिद्धेश कदम याने एक मोठं उद्यान बांधलंय, 10, 14, 12 एकर मधलं एवढा मोठा उद्यान त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन मी करून आलो. हे लोकांसाठी आहे. शेवटी काय, हे प्रदूषण कमी करणं, हे असं ऑक्सिजन पार्क तयार करणं, मुंबईतले रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले पाहिजे, हा पहिला निर्णय आपल्या सरकारने घेतला. पहिला निर्णय घेतला, खड्डे मुक्त मुंबई, प्रदूषण मुक्त मुंबई करण्याचा निर्णय आपण घेतला. आणि म्हणून आता रस्त्यांची कामं सुरू आहेत. मी आजही नाले सफाई बघायला गेलो होतो, नाले सफाईचा पाहणी दौराही मी केला, रस्त्यांचाही पाहणी दौरा केला. सर्वसामान्य माणूस, एक सर्वसामान्य कुटुंबातला जेव्हा मुख्यमंत्री होतो, तेव्हा मी जेव्हा CM होतो, चीफ मिनिस्टर, तेव्हा लोक मला म्हणायचे CM म्हणजे चीफ मिनिस्टर. मी म्हणायचो CM म्हणजे कॉमन मॅन. आता देवेंद्रजी CM आहेत, मी DCM आहे. आता मी म्हणतो DCM म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन. शेवटी सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे. सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे. आणि म्हणून सर्वसामान्यासाठी जे जे काय करायचं ते आपण केलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज आपण जे काय हे उभं केलंय हे अजून वाढवा, पुढं जा. आणि त्याचबरोबर मी हेही सांगतो, रवींद्र वायकर यांनी मगाशी पेहलगामला झालेल्या हमल्याबद्दल या ठिकाणी भाष्य केलं. माझं कर्तव्य होतं, जेव्हा आपले महाराष्ट्रातले लोक तिकडे अडकले होते, ते माझ्याशी फोनवर चर्चा करत होते, घाबरले होते, आम्हाला लवकर महाराष्ट्रात आणा, आम्हाला लवकर महाराष्ट्रात आणा. मग मी eknath shinde तर इर्शाळवाडी पण चढतो, कोल्हापूरला पण जातो, सांगलीला पण जातो, महापुरात उत्तराखंडला पण जातो, केरळमध्ये पण जातो. मग जेव्हा माझे महाराष्ट्रातले कुटुंबीय जेव्हा काश्मीरमध्ये अडकले तेव्हा eknath shinde इथं कसा स्वस्थ बसू शकतो, आणि मी गेलो आणि त्यांना घेऊन आलो.
आणि म्हणून मी एकच सांगतो, अतिशय भ्याड हल्ला पाकिस्तानने आपल्या हिंदुस्थानवर केला. बेकसूर निरपराध लोकांना मारलं गेलं. त्या ठिकाणी 26 लोक मारले गेले आणि आपल्या त्या ठिकाणी लाडक्या बहिणींना त्यांचं कुंकू पुसण्याचं पाप केलं, त्यांना सिंदूर पुसण्याचं का पाप केलं आणि त्यांना म्हणूनच आपल्या लष्करी जवानांनी धडा शिकवण्याचं काम केलं, जशा तसं उत्तर दिलं. आणि म्हणून तिकडे एक घोडेवाला होता, आदिल नावाचा मुसलमान होता, तो म्हणाला क्यों मार रहे इनको, मत मारो मत मारो. त्यांना यात्री लोकांना सांगत होता, आप चलो निकलो जल्दी भागो. पण अतिरेक्यांनी ऐकला नाही. अतिरेकी आतंकवाद्यांची शेवटला त्याची झटापट झाली आणि त्यांनी त्याची अतिरेक्याची बंदूक पकडली. दुसऱ्या अतिरेकाने येऊन त्याच्या मागे गोळी घातली आणि त्याला ठार मारलं. तो गरीब होता आदिल, तो मुसलमान होता, पण आपल्या यात्रेकरूंना बचावासाठी वाचवण्यासाठी तो पुढे आला. आपले कार्यकर्ते त्याच्या घरी गेले, त्याच्या आईवडिलांना भेटले, त्याला 5 लाख रुपयाची मदत केली आणि त्यानंतर त्याचं घर मोडलेलं तुटलेलं घर होतं ते बांधण्याचं काम देखील आपले लोक करतायत. आणि म्हणून पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी मोदी साहेबांनी जो निर्णय घेतलाय त्याच्या पाठीशी पूर्ण देश उभा आहे. आणि म्हणून आज संपूर्ण जग, आज मला अभिमान आहे, काल UAE मध्ये मुस्लिम कंट्री आहे, पण तिथं आपल्या खासदारांचं डेलिगेशन गेलंय. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तिकडे गेलेत, ते डेलिगेशनला लीड करतायत. तिथल्या UAEच्या सर्व मंत्र्यांनी आणि अधिकाऱ्यांनी पण सांगितलं, आम्ही भारताबरोबर आहोत, भारत देशाबरोबर आहोत, दहशतवादाबरोबर आम्ही नाही. आणि म्हणून पुरं जग आज भारताबरोबर आहे. आणि म्हणूनच आज मी आपल्याला एवढंच सांगतो की देशभक्त हिंदू मुसलमान हे देशभक्त हे आपले आहेत. बाळासाहेब सांगायचे, जे देशभक्त ते कुठल्याही जातीपातीचे असू दे आपले आहेत, पण इथं राहून पाकिस्तानचे गुणगान गायचं ते आपले नाही. आणि म्हणून आज अशा आदिल नावाच्या एक गरीब कुटुंबाच्या पाठीमागं उभं राहण्याचं काम देखील शिवसेनेने केलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मी आपल्याला संजय निरुपमजी, तुम्ही एक चांगलं काम केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही ठाण्याला चिंतामणराव देशमुख IAS प्रशिक्षण योजना सुरू केली, तिथून अनेक लोक IAS झाले, IPS झाले. आणि तुमच्या देखील या इथून तुमच्याबरोबर आता प्राध्यापक संजय मोरे आहेत, संजय मोरे, आणि हा देखील संजय मोरे चांगला माणूस आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुमच्याही या केंद्रातून IAS होतील, IPS होतील, MPSC होतील, UPSC होतील. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही केलेलं काम आज खऱ्या अर्थाने मग त्या पोलीस भरती आहे, तलाठी भरती आहे, शिक्षण विभागातील आहे, इतर सरकारी नोकऱ्या आहेत, यांना मार्गदर्शन करण्याचं काम तुमचं धर्मवीर आनंद दिघे प्रशिक्षण केंद्र करणार आहे. आणि म्हणून तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. बाळासाहेबांच्या नावाचं तुम्ही अभ्यासिका केलेली आहे, बाळासाहेबांचा आशीर्वाद त्या मुलांना देखील लाभेल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या सर्व विद्यार्थ्यांना जे इथे येतील त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने जाता जाता एवढंच सांगतो, तुम्हाला हरिवंशराय बच्चन यांच्या एक कवितेची आठवण करून देतो. तू ना थकेगा कभी, तू ना रुकेगा कभी, तू ना मुड़ेगा कभी, कर शपथ, कर शपथ, कर शपथ, अग्निपथ, अग्निपथ, अग्निपथ. धन्यवाद.
आणि आता एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार संजय निरुपम साहेब करतील. त्यानंतर गोरेगाव विधानसभातर्फे विभाग प्रमुख स्वप्नील टेंबोलकर व सौ वर्षा टेंबोलकर या शिंदे साहेबांचा सत्कार करतील. त्यानंतर वायकर साहेबांचा सत्कार राज.